पुण्यातील कोथरूडच्या सुतारदरा परिसरात कुख्यात गुंड शरद मोहोळवरच्या झालेल्या हत्येनंतर शहरात एकच खळबळ उडाली होती. या घटनेतील आरोपींना पोलिसांनी काही तासात जेरबंदही केलं. मात्र आगामी काळात शहरात टोळीयुद्ध होऊ नये याची खबरदारी घेत पुणे पोलिसांनी गुंडांनाच थेट दम भरलाय. नवनियुक्त पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या आदेशानुसार शहरातील जवळपास दोनशे सदुसष्टहून अधिक गुंडांना बोलवून आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. यामध्ये गुंड गजानन मारणे, निलेश घायवळ याच्यासह अनेक टोळी प्रमुख उपस्थित होते.
समजलं का? कुठलाही इथून पुढे गुन्हा करायचा नाही. पहिली इन्स्ट्रक्शन सीपी सरांचा क्लिअर कट तुम्हाला मेसेज आहे, अजेंडा आहे, समजलं? त्याचबरोबर कुठल्याही गुन्ह्याला तुम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा द्यायचा नाही, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्याच्यात सहभागी व्हायचं नाही. त्याचबरोबर तुम्ही काय हे गुन्हेगाराचं उदात्तीकरण करणारे जे काही व्हिडिओ बनवता आणि रील्सला टाकता, इन्स्टाला टाकता, व्हॉट्सअपला टाकता, स्टेटस ठेवता, ते तुम्ही ठेवायचे नाहीत. आणि त्याचबरोबर तुमचे कुठलेही गुन्हेगाराचे उदात्तीकरण करणारे व्हिडिओ हे अजिबात शेअर नाही झाले पाहिजेत. जर ह्या गोष्टी बेकायदेशीर झाल्या तर त्याला तुमच्यावरती एकशे सात सीआरपीसी, एकशे दहा आहे, तुमच्यावरती तडीपारी आहे, एमपीडी आहे. वेळ प्रसंगी जर तुम्ही तसा गुन्हा केला तुमच्यावरती मोक्काप्रमाणे पण कायदे कायदेशीर कारवाई होईल. त्यामुळे मला वाटतंय फार शॉर्टमध्ये या सूचना आहेत आणि तुम्हाला त्या समजल्या असतील. समजले सगळ्यांना? हातवरती करा, हातवरती करा. का समजले का? नाही समजलं कोणाला? ज्याला नाही समजलं त्याने हातवरती करा. त्याच्यामुळे हे परत सूचना ह्या लास्टच दिल्या जातील, आता परत सूचना दिल्या जाणार नाहीत. आणि कुठलंही काही रील्स आणि ह्याच्यामध्ये जर कुठलंही गुन्हेगारी उदात्तीकरण करणारा कुठला व्हिडिओ आणि काही कृत्य झालं तर तुम्हाला पूर्णपणे कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागेल. एवढ्याच आमच्या चार पाच सूचना आहेत, तुम्ही ते फॉलो करावं लागतील. ठीक आहे, समजलं? समजलं का तुम्हाला?
अनेकदा गुन्हेगार सोशल मीडियावर रील्सच्या माध्यमातून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे या गुन्हेगारांना चाप बसवणं गरजेचं असतं. या संदर्भात गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे यांनी काय म्हटलंय पाहूयात.
दिवसापासून चालू आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही आमचे डोजर्स होते यांच्याकडे प्रिव्हेंटिव्ह स्टेप, त्याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स किंवा याचं जे काही प्लॅनिंग आहे ते करण्यासाठी आम्ही या सर्व जे काही रेकॉर्डवरचे आमचे जे काही गुन्हेगार असतील, आरोपी असतील, त्यांना आपण पोलीस स्टेशनला किंवा आपल्या युनिटला आपण त्यांना कॉल केलं होतं. त्यांच्याकडनं इतंभूत माहितीचा काय आमचा डोजियरचा फॉर्म आहे तो फॉर्म आम्ही पूर्णपणे भरून घेतलेला आहे आणि त्यांना जे काही गुन्हेगारीचं उदात्तीकरण किंवा काही गुन्हेगारी कृत्य त्यांच्याकडनं घडू नये म्हणून त्यांना प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स म्हणून आणि त्या ज्या काही लिगली सूचना आहेत त्या आम्ही त्यांना दिलेल्या आहेत, त्यासाठी आम्ही त्यांना बोलवलं.
यामध्ये काही नामचीन गुंड जसे आहेत तसे नवीन तरुण की जे गुन्हेगारी पार्श्वभूमी ज्यांची नुकतीच सुरू झाली असे तुम्ही बोलावले होते, तर याला आळा बसेल असं वाटतं तुम्हाला की हे ज्यांच्याकडे बघून त्यांनी गुन्ह्याला सुरुवात केली होती?
आपल्याला याच्यामध्ये आता जे काही प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स आहेत त्या तर आपल्याला उचलल्या पाहिजेत, आणि त्याच्यावरती जी काही कारवाई आहे ती कारवाई केली पाहिजे, ती आम्ही कारवाई करत आहोत.
बरोबर, बर.
किती किती गुन्हेगारांना आज बोलवण्यात आलं होतं?
आज जवळपास दोनशे सदुसष्ट जे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांना आम्ही आज कॉल केलं होतं.
सर, आजच्या खरं सर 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 याच्यामध्ये जे व्हिडिओ जे व्हायरल झाले त्या व्हायरल व्हिडिओ नंतर ही कारवाई आहे असं बोललं जातंय.
सर, पुण्यातील अनेक गुंड जे राजकीय आश्रय घेताना दिसतात, वेगवेगळ्या राजकीय नेत्याशी खासदार, आमदार त्यांच्याशी बोलतायत ते. नाही, हा आमचा पूर्वीचाच प्लॅन ठरलेला आहे आणि आमचे जे काय रेग्युलर आमचे प्रिव्हेंटिव्हचे जे काही स्टेप्स आहेत त्याचाच हा पार्ट आहे.
सर, तुम्ही यांना सूचना देताना सातत्याने रील्स बनवणं किंवा सोशल मीडियावरती जे काही ते पसरवतात याबद्दल सूचना देताना अ, दिसलात, तर याचा परिणाम जो आहे तो तरुणाईवरती मोठ्या प्रमाणात होताना दिसतो या रीलचा किंवा, तर याबाबत तुम्ही काय सांगाल?
आपण जर मागे पाहिलं असेल तर मागे मागच्या वर्षामध्ये जवळपास या रीलच्या बाबतीतले जवळपास आपण प्रोॲक्टिव्हली काम करून आपण चोवीस गुन्हे दाखल केलेले आहेत आणि जे रील्स यांचे जे फॉलोअर्स आहेत त्याचेच गुन्हेगाराच्या ह्याच्यामध्ये त्यांचा सहभाग आढळलेला आहे.
हो. हो. हो.
त्यामुळे आपले ज्या प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स आहेत त्याप्रमाणे आपण कारवाई करत आहोत, त्याप्रमाणे आपण सूचना दिलेल्या आहेत.
दरम्यान पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीचा मुद्दा कायमच चर्चेत राहिलाय. अशा वेळी या गुन्हेगारांना कायद्याचा धाक दाखवणंही गरजेचं आहे. सध्या पुणे पोलिसांच्या या उपक्रमाची चांगली चर्चा रंगली आहे.